रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान. वाचा एकशे बारा.
नके पाके चंचू तीक्ष्ण गाई घावटला रावण, आता माझे न वाचती प्राण, युद्धा दारुण जटायू.
असो सर्व लहान थोर अबलवृद्ध माता भगिनी तरुण बांधव वयोवृद्ध ज्ञानवृद्ध गुणवृद्ध गोश्रुतवृद्ध रती मारती सूचक वाचक दादा हे सर्व असणाऱ्या यांच्या चरणी नतमस्तक, ग्रामदेवता हनुमरायाच्या चरणी नतमस्तक. कथेला सुरुवात. राजा रावणानं सीतेचं अपहरण करून मोठा नटत चालला होता. ज्यावेळेस नटत चालला त्यावेळेस असणारा जटाई पाखरू वाटताना अशी लढाई केली, अशी लढाई केली, पण त्याचं जे नटणं होतं, त्याचा जे स्वाभिमान होता, त्याचा जे गर्व होता तो धुळीच मिसळला. पळसाच्या फुलाला कसा असणार चैत्राच्या महिन्यामध्ये फुलाला तसा असणारा राजा रावण रक्ता बमळ नक्याने पूर्णपणे लाल बंद केला आणि भोवताली पाहू लागला. काय म्हणला?
जटाई तळपणी आकाशी, केस उत्पाटी दाढी मिशी, बेने रावण कासाविसी,
वा, धन्यवाद माऊली.
जीवितासेसी सांडिले.
त्यावेळेस असणारा राजा रावण एवढा विचार करू लागला, विचाराचं काहूर टाक्यामध्ये दाटलं आणि डोक्याचे जे केस होते मी बी काढीत आता. अहो, काढ अहो, एक तुम्ही तरी हसलात, एक वाटाणा पोरगा म्हणलं लेकरू चेपी चेपी चेहराने बापाला मागती. अहो म्हणलं तसं आहे, मी मागितलं म्हणलं तिथून आले. आणि म्हणून असताना त्या ठिकाणी पूर्णपणे राजा रावणाचे केस उपटिले. कोणी? जटाईनं केस उपटिले, कानाचे नाकाचे. ज्यावेळेस असताना त्याला जटा होत्या आणि ज्यावेळेस उपटून टाकल्या ते म्हणला मेलेलं बरं, वाचून सुद्धा उपयोग. माझी तिने तळात कीर्ती होती, धुळीच मिसळली पक्षाला. म्हणून पक्षांना, वेलींना, झाडांना हाका मारित हाका मारित होती माता सीता. काय माहित होती त्यावेळेस वृक्षवाली
मारीच वाक्य सत्य भाषण, करिता जानकीचे हरण, अवश्य पावसील मरणा, ते प्रमाण दिसत आहे.
हातच्या कंगणाला आरसा कशाला असा असला त्या ठिकाणी रावण म्हणला, मारी जाताना म्हणला होता मला जाता जाता की बाबा सीतेचं जर अपहरण केलं तू काही जगणार नाहीस. आणि ते जसं म्हणला तसंच हे पक्षी एक असताना मारू लागला मला या जगामध्ये. माझी तिने तळात ख्याती धुळीस मिसळ माती खाण्याची वेळ माझ्यावर आली, मी करू काय? रडत बस. चला
रावण म्हणे जानकी नेता, जटायू करी माझ्या घाता बेने सांडोनी या सीता होय पळता लंकानाथ.
राजा रावणाला वाटलं आता हे भांडण कशासाठी या सीतेसाठी. हे सीता सोडून दिलेली बरी. त्या अगोदर म्हणलं होतं, ते संतांना ऐकलं त्याचं, संताचं वचन ऐकलं, तुझ जवना पुढे तुझा ती एक सीती तवना सोडावी. अहो सोडली पक्षीच्या बेना बेना सीता बाजूला गेलं आणि म्हणलं, हे पक्षी राजा हात जोडतो, पाया पडतो, पण
जटायूने गांजिले वनी वेगी धावा पावा कोणी, ऐसा रावण क्रंदनी सीता सांडणी पळाला.
ज्यावेळेस असताना ह्या जटाईच्या भेन बेन पक्षाच्या भेन बेन असताना या राजा रावण पूर्णपणे, कारण त्याला असा बार मारला, असा पक्षानं असताना एक पाकाने एकदा पालता, ह्या पाकाने एकदा उलता, वरी तोंड आकाशात वर येडा केला आणि पुन्हा म्हणला, पक्षीराजा आता तुझ्या बरोबर माझ्या माझ्या युद्ध होत नाही, मी सीतेला सोडतो. आपलं भांडण मिटलं. पण तो पक्षी होता श्रीची आबरूला असताना माता सीतेची आबरू, जग जगन मातेची आबरू धुळीत मिसळा लागली होती, म्हणून परान परान लावून लढत होता. मला आता नाही गडी तुला सोडी.